यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमामध्ये आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावरती मॅसेज करा, फक्त फोन करू नका कृपया. त्यावर तुमचा वर्ग एवढी माहिती द्या, मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, आजच्या तासिका ही आपली संख्या क्रम ओळखणे. प्रश्न काय दिलाय पहा. प्रश्न क्रमांक 1 ते 10. प्रश्न क्रमांक 1 ते 10साठी सूचना. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या निवडायची आपल्याला. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला काय करायची, निवडायची आहे. बरोबर आहे. तर पहा का आहे पहिला प्रश्न, 13, 16, 20, 25 आणि 31. आता हे 13, 16, 20 काय संख्या येतात? 13, 16, 20, 25, 31 या मूळ संख्या आहेत का? नाही. 16, 20, 25 नाहीत मूळ संख्या. समसंख्या विषम संख्या असं काय आहे का? नाही. वर्गसंख्या आहेत का? नाही. मग या का आहेत, यामध्ये फरक का आहे पाहू आपण. हे 13 आणि 16, 13मध्ये 3 मिसळलं की काय झाले? 16 आले. मग पुढं काय झाले? 16 मध्ये जर 4 मिसळलं तर 20 येते. 20मध्ये जर 5 मिसळलं 25 येते. 25मध्ये जर 6 मिसळलं तर 31 येते. आणि आता मग 3चा फरक आहे, 4चा फरक आहे, 5चा फरक आहे, 6चा फरक आहे. मग आता ह्याच्यामध्ये जर आपण 7 मिसळलं तरी मग 31मध्ये 7 मिसळल्यावर इथं काय येते? 38. म्हणजे आपल्याला उत्तर मिळालं. काय आलं उत्तर? 38. पर्यायात आहे का? आहे. पर्याय क्रमांक 1 38 हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक ए. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला.
नैसर्गिक संख्येच्या फरकाने वाढत चाललेली आहे. काय झालेलं आहे? नैसर्गिक संख्याच्या फरकाने 1, 2, 3, 4, 5 असं त्याच्यामध्ये वाढ होत आहे. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक 2 खूप सोपे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, 11, 13, 17, 19, 23 आणि प्रश्नार्थक चिन्ह. आता या ठिकाणी हे 11 विषम संख्या आहे, 13 विषम आहे, 17 विषम आहे, 19 विषम आहे, 23 विषम आहे. आता 11 आणि 2 13, 2चा फरक आहे, ह्याच्यामध्ये 4चा फरक आहे, इथं 2चा फरक आहे, परत काय आहे इथं 4चा फरक आहे. विषम संख्या आहेत का? तर नाही. या का आहेत? या क्रमवार मूळ संख्या आहेत. का आहेत? क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या आहेत किंवा क्रमवार मूळ संख्या आहेत. या सर्व का आहेत? क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या आहेत. मग आता मला सांगा तुम्ही, 11, 13, 17, 19, 23. मग आता इथं कोणती मूळ संख्या येईल? 23च्या नंतर कोणती मूळ संख्या आहे? तर 31 तर आहेच. 33 मूळ संख्या आहे का? नाही, हे येणार नाही. 35 मूळ संख्या आहे का? नाही, हे येणार नाही. मग आता राहिल्या कोणत्या? 29 आणि 31. मग या 23च्या नंतर कोणती येते? तर 29 येते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. 29 क्रमाने येणारी मूळ संख्या कोणती असेल? 29. सई गडाख, गावित, आंबोरे, गित्ते, गायकवाड, जगदाळे, खेडकर, आर्यन, डोरगे, जाधव, भोसले, पिसाळ. चला छान, बऱ्याच विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले. छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे रोमन संख्या चिन्ह दिसत आहेत. काय दिसत आहेत आपल्याला? रोमन संख्या चिन्ह दिसत आहेत. या ठिकाणी हे काय आहेत? रोमन संख्या चिन्ह आपल्याला दिसत आहेत. पाहू आता काय आहे. X, X double I, X V I, double X double I, triple X आणि इथं प्रश्नार्थक चिन्ह आहे. आता पहा, आता आपण रोमन संख्या चिन्ह तर पहिलाच घटक आहे आपला, अभ्यास होतो आपण गणितामध्ये. मग रोमन संख्या चिन्हामध्ये एक्सला काय म्हणतो आपण? 10.
हे एक्स डबल I 12, x V I हे 10, हे व्ही म्हणजे 5, 15 आणि एक 16, हे एक्स म्हणजे 10, हे एक्स 10 20 आणि हे 2 22 आणि हे काय झालं इथं 30, म्हणजे 10 12 16 22 आणि 30. आता ह्याच्यामध्ये काय फरक पाहू. या 10मध्ये जर आपण 2 मिसळलं तर 12 येऊ लागले, 12मध्ये किती मिसळले? 4 मिसळले, 16 आले. 16मध्ये जर 6 मिसळलं 22 येते, 22मध्ये जर 8 मिसळलं तर 30 येते. पहा सापडलं की हो उत्तर आता आपल्याला की एक का आहेत माहीत आहे का? हे क्रमवार समसंख्येची वाढ होत आहे, क्रमवार समसंख्येने वाढत आहे. पहा आहे का नाही बघा, 2 4 6 8. आता इथं वाढ काय व्हायला पाहिजे? 10ची वाढ व्हायला पाहिजे. म्हणजे 10ची वाढ म्हणजे इथं काय यायला पाहिजे? 40. मग आता 40 कसं लिहितो आपण? पर्याय 1, एल म्हणजे 50 आणि एक्स म्हणजे 10, हे 50 आणि 10 60 होते. एक्स 3 पेक्षा जास्त वेळेस लिहिलं जात नाही, हे 40 होतच नाही. हे एलच्या पाठीमागं व्ही लिहिले म्हणजे एल म्हणजे 50, व्ही म्हणजे 5, 50 मधून 5 गेले 45 येत नाही. हे एलच्या पाठीमागे एक्स लिहिले म्हणजे 50 मधून 10 गेले 40 राहिले. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. इथं काय येईल? हे एक्स एल, हे एल म्हणजे 50, पाठीमागं एक्स लिहिले म्हणजे या 50 मधून एक 10 गेले तर 40. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. रोमन संख्येत क्रमवार समसंख्येची वाढ होत आहे म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 4. चला छान, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक 4. का एक दोन माणसंच आहेत, सतत कंटिन्यू कट केलं तरी फोन लावू लागलेत आणि ते पण व्हॉट्सअप कॉल आहे. इकडून त्याला सायलेंट मी केलेलं आहे तरी बी ते सतत कंटिन्यू चालूच आहे. बरं, कामात असतील माणसं, त्याचं काही त्यांना भान नाही. कट करू लागलेत म्हणजे कामात असतील. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 का आहे? 4 8 16 32 64. पहा खूप सोपा प्रश्न आहे की हो, आपण पाहिल्या पाहिल्याच लक्षात येऊ लागले. अरे एवढं पहा, खूप सोपा प्रश्न आहे. का आहे? 4 8. या ठिकाणी काय दिलेलं आहे? मागच्या संख्येची दुप्पट आहे बघा. मागच्या संख्येची दुप्पट पुढील संख्या. आता मागची संख्या काय इथं? फोन कट केलेलं कळत नाही का? तासिका चालू आहे ना, किती वेळेस लावायचं सारखं. पहा का आहे हे 4, या 4ची दुप्पट 4 गुणिले 2 काय झालं 8. हे 4 गुणिले 2 बरोबर काय आलं 8. आता 8 गुणिले 2 बरोबर काय आलं? ह्या 8ला जर गुणिले 2 केलं 16 आलं. 16 गुणिले 2 काय येईल? 32 आलं हो का इथं. परत हे 32 गुणिले 2 केलं पुढं 64 आलं. मग आता या 64ला जर आपण 2 न जर गुणलं तर काय येतं? बेचोक 8 बेसकम 12, काय येईल? 128. मागच्या संख्येची 4ची दुप्पट 8, 8ची दुप्पट 16, 16ची दुप्पट 32, 32ची दुप्पट 64 आणि 64ची दुप्पट 28. काय येईल? 64ची दुप्पट 28. पर्यायात आहे का? आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए, मागच्या संख्येची संख्या दुप्पट पुढची संख्या. लाईव्ह तासिका चालू आहे, 8च्या नंतर फोन करा. आलं? चला प्रश्न क्रमांक 5. का आहे प्रश्न क्रमांक 5? 3 6 10 15 21. काय काय आहे? 3 6 10 15 21 आणि इथं प्रश्नार्थक चिन्ह इथं काहीतरी येणार आहे. मग आता आपल्याला 3 6 10 15 21 जर पाहिलं आपण तर या ठिकाणी आपल्याला काय दिसते हो? 3 आणि 3 6 आणि 4 10, म्हणजे 3चा फरक आहे, 4चा फरक आहे, 5चा फरक आहे, 6चा फरक आहे. आता कितीचा फरक येईल? 7चा. म्हणजे या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? हे अधिक 3, ह्याच्यामध्ये 4 मिसळलं की 10, ह्याच्यामध्ये 5 मिसळलं की 15, ह्याच्यामध्ये 6 मिसळलं की 21. आता ह्याच्यामध्ये 7 मिसळा 28 येते. काय येते? 28 येते. किंवा या का आहेत माहीत आहे का? क्रमवार त्रिकोणी संख्या आहेत ह्या, क्रमवार त्रिकोणी संख्या आहेत.
उत्तर काय असेल? 28. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक सी 28. आलं का लक्षात? या क्रमवार त्रिकोणी संख्या आहेत. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 5. का आहे प्रश्न क्रमांक 5? खूप सोपा आहे 5 पण. 121, 144, 169, 196, 225 आणि प्रश्नार्थक चिन्ह आपण इथं चौकट करू. इथं प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय, तर पहा 121, 144, 169, 169 आणि इथं काय 196 आणि 225. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ज्यांना 30 पर्यंतचे वर्ग पाठ आहेत त्यांना हा प्रश्न खूप काही सेकंदामध्ये सुटतो. पहा, हे का आहे? 11चा वर्ग आहे, हे 12चा वर्ग आहे, हे 169 13चा वर्ग आहे, 196 14चा वर्ग आहे, 225 15चा वर्ग आहे. मग आता इथं 16चा वर्ग, तर 16चा वर्ग काय येतो? 256. 17चा वर्ग 289. पण आपल्याला 17च्या वर्गाची गरज नाही. या का आहेत? क्रमवार वर्गसंख्या येतात, क्रमवार वर्गसंख्या आहेत. याचा क्रम का आहे? क्रमवार वर्गसंख्या 11, 12, 13, 14, 15, 16. 16चा वर्ग 256. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, क्रमवार वर्गसंख्या आहेत. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? 2/3, 5/7, 11/13, 17/19. 17/19. पहा, 2/3, 5/7, 11/13, 17/19. आता ह्याचा अंश 2 आणि 3 5, 5 आणि 6 11, 11 आणि 6 17, 3 आणि 4 आणि इथं 6चा फरक आहे, इथं 6चा फरक आहे.
काय केलेलं आहे पाहू आपण. तर पहा, 2/3, 5/7, 11/13, 17/19. अंशापेक्षा छेद इथे 1 न जास्त आहे, इथं 2 न जास्त आहे, इथं 2 न जास्त आहे, इथं 2 न जास्त आहे. तर हे तिन्हीमध्ये 2 नाही, इथं 1 नाही. चला बरं, मला आता कोण सांगते नेमकं ह्याचं कारण काय, इथं काय येईल आता नेमकं? उगं काहीतरी पर्याय सांगू नका, त्याचं स्पष्टीकरण द्या मला. मला स्पष्टीकरण हवं आहे. खूप सोपा प्रश्न आहे, खूप सोपा प्रश्न आहे आपल्याला. पहा, व्हेरी गुड चिमनकर क्रमवार मूळ संख्या आहेत, जसे 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, म्हणजेच आन्सर 29 31. छान. या का आहेत विद्यार्थी मित्रांनो? हे पहा, 2 3 आपल्या मूळ संख्या 2 3 5 7, हे 10 पर्यंतचा गट झाला. आता 11 ते 20 मध्ये 11, 13, 17, 19. त्याच्यानंतर 21 ते 30 मध्ये कोणत्या येतात? 21 ते 30 मध्ये कोणत्या येतात? 23 आणि 29. म्हणजे इथं काय येणार आहे? अंशातली आणि छेदातली, हे अंशातली 2 छेद 3, 5, 7, 11, 13, 17, 19, मग इथं काय येईल? 23 19. क्रमवार मूळ संख्या घेतल्यास पुढची संख्या येते. क्रमवार मूळ संख्या काय आहेत ह्या? क्रमवार मूळ संख्या आहेत. मग उत्तर काय असेल? 23/29 हे उत्तर असेल. आलं लक्षात? 23/29 पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ मिळत नसेल, म्हणजे वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8 का आहे? प्रश्न क्रमांक 8, 4.05, 4.20, 4.50 आणि 4.95. पहा प्रश्न काय दादा? 4.05, 4.20, 4.50, 4.95.
चला वारे, अंश आणि छेदामध्ये मूळ संख्या असल्याने 29 छेद. चला छान, व्हेरी गुड. चला आता याचं कोण सांगतंय? सोपा आहे एकदम प्रश्न. प्रश्न का आहे? एकदम सोपा आहे. आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी 4.05 म्हणजे 4 पूर्णांक आहे, इथं बी 4 पूर्णांक आहे, इथं बी 4 पूर्णांक आहे, मग इथं येणारा बी पूर्णांक 4च असेल. असेल का? आता ते असेल का नाही पाहू आपण. असेल बी आणि नसेल बी, बरोबर आहे. आता काय केलंय पहा, या 4.05 मध्ये आणि 4.20 मध्ये कितीचा फरक आहे? दशांश एक एक पाचचा फरक आहे, 0.15चा फरक आहे. म्हणजे हे काय केलंय, अधिक 0.15 इथं वाढले आणि हे 20, आता हे 4 4 तर सारखंच आहे, ह्याला आपण 20 समजू आणि हे 50, दोघांमध्ये कितीचा फरक आहे? 30चा, म्हणजे 0.30, म्हणजे इथं 15चा फरक आहे, इथं 30चा फरक आहे. इथं कितीचा आहे? हे 50 आणि 95 मध्ये 45चा फरक आहे, म्हणजे 0.45चा फरक आहे. म्हणजे 15, 15 दुनी 30, 15 त्रिक 45, 15 चोक 60, म्हणजे 4.95, 4.95 अधिक 0.60, म्हणजे 15, 15 दुनी 30, 15 त्रिक 45, 15 चोक 60, हे काय येईल? 5, 9 6 15ला 5 हातचा 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 4 आणि 1 5, 5.55 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? 5.55. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1. काय होऊ लागले? अधिक 0.15 अधिक 0.30 अधिक 0.45 आणि अधिक 0.60 या फरकाने वाढ होत गेलेली आहे. या फरकाने वाढ होत गेलेली आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय 15चा पाढा सुरू होतो काटकर. छान. चला प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9 का आहे? 6/49, 7/64, 8/81, 9/100. पहा काय म्हणते प्रश्न, 6/49 कॉमा 7/64 कॉमा 8/81 कॉमा 9/100 कॉमा. आता आपल्याला या ठिकाणी काय येईल तर एक लक्षात येऊ लागले का, अंशातील संख्येत एक मिळवून तिचा वर्ग छेदात आहे बरं का. तिचा वर्ग कुठं आहे? छेदात आहे. अंशातील संख्येत एक मिळवून तिचा वर्ग कुठं आहे? छेदात आहे. किंवा हे 6 7 8 9, मग इथं काय येईल? 10. ह्या 6मध्ये एक मिसळा 7, 7चा वर्ग 49, 7मध्ये एक मिसळा 8, 8चा वर्ग 64, 9 8मध्ये एक मिसळा 9, 9चा वर्ग 81, 9मध्ये एक मिसळा 10, 10चा वर्ग 100. आता या 10मध्ये एक मिसळा 11, 11चा वर्ग 121, म्हणजे काय येईल? 10 छेद 121 हे उत्तर असेल. 10 छेद 121 पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? 10 छेद 21 पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 13, 39, 65, 91 आणि 117. खूप सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला काही ह्याच्यामध्ये सोडवण्यासाठी 30 पर्यंतचे पाढे पाठांतर असतील तर खूप सोपा प्रश्न आहे हा. 13, 39, 65, 91, 117 कॉमा आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर काय केलेलं आहे दादा इथं पहा, 13चा पाढा पहा, 13 गुणिले 1, त्याच्यानंतर 13 गुणिले 13 1 13, 13 गुणिले 3 39, त्याच्यानंतर 13 गुणिले 5 65, त्याच्यानंतर 13 गुणिले 7 91, 13 गुणिले 13 नम सत्रोदर्शे 9. या ठिकाणी ह्या 13ला 1 न गुणलंय, पुन्हा 3 न गुणलंय, पुन्हा 5 न गुणलंय, पुन्हा 7 न गुणलंय, 9 न गुणलंय, म्हणजे क्रमवार विषम संख्यानं गुणत गेलेला आहे. 13ला क्रमवार विषम संख्येने गुणत गेलेला आहे.
गुणले असता. मग आता हे 1 3 5 7 9, मग आता काय येईल? 13 गुणिले 9च्या पुढची विषम संख्या 11, 13 गुणिले 11, 13चा आणि 11चा गुणाकार करा. इथं करू आपण 13 गुणिले 11, 11 त्रिक 33ला 3, हातचे 3, 11 एका 11, 11 आणि 3 14, काय आलं? 143. पर्याय क्रमांक 3, हे सॉरी बी. पर्याय क्रमांक उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. 13ला क्रमवार विषम संख्येनं गुणत गेलेला आहे, 1 3 5 7 9, मग 11ने गुणा, उत्तर येऊन जाईल आपलं 143. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबूया. 10 प्रश्न झालेले आहेत आणि वेळ पण झालेली आहे. उद्या सकाळी परत 6 वाजताच्या तासिकेमध्ये भेटू. त्या ठिकाणी आपण गणिताची नवीन तासिका आणि विद्यार्थी मित्रांनो आपली नवीन बॅच चालू होणार आहे 15 जुलैपासून. तुमचे जर मित्र किंवा नवीन जॉईन झालेले विद्यार्थी त्यांच्यासाठी की नवीन बॅच चालू होणार आहे तुमच्यासाठी 15 जुलैपासून, त्याचं वेळापत्रक आम्ही ग्रुपवर कळवू. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.